हा लक्ष द्यायचे आता आता आपण कशामध्ये बघणार आहोत वर्डमध्ये इन्सर्ट टॅब विषयी समजते ना पहिला आपण वर्ड चालू केला ना आता आपण इन्सर्ट टॅब मध्ये बघणार आहोत कोणते कोणते ऑप्शन आहेत पहिला काय दिलंय ते पिक्चर बरोबर ना इन्सर्ट मध्ये काय दिलंय पिक्चर पिक्चर याचा अर्थ काय की इमेज समजा आपल्याला एखादा फोटो घ्यायचा आहे समजते तो फोटो आपण जे सेव्ह केले आहेत ना तिथलं एखादा आपण फोटो पाहिजे असेल वर्डच्या फाईलमध्ये तर आपण फोटो घेऊ शकतो कुठून घेणार इन्सर्टमध्ये जायचं पिक्चरवरती क्लिक करायचं कुठे जाणार इन्सर्टमध्ये जाऊन पिक्चरवरती क्लिक करायचं आहे बरोबर आहे मग आपले इमेजेस जे आहेत फोल्डर आहे बरोबर ना इमेज नावाचा फोल्डर तो कुठे आहे फोल्डर तर डी ड्राईव्हमध्ये आहे कुठे आहे फोल्डर डी ड्राईव्हमध्ये आहे तर कुठे जाणार डी ड्राईव्ह साठी पहिलं स्क्रोल करून खाली येणार पहिलं कुठे जायचं आहे कॉम्प्युटर हॅलो नंतर कुठे यायचं आहे डी ड्राईव्ह दिसलं ना नंतर कुठे येणार डी ड्राईव्ह तर डी ड्रायव्हला सिलेक्ट करून काय करायचं आहे इन्सर्ट हला केला इन्सर्ट नंतर कोणत्या फोल्डरमध्ये जाणार इमेज फोल्डर कोणत्या फोल्डरमध्ये जाणार इमेज बरोबर आहे आहे का इथे इमेज नावाचा फोल्डर नसेल दिसत तर काय करायचं एकावरती क्लिक करायचं आणि काय टाईप करणार आय टाईप करायचं आहे बघा दाखवतो इमेज नावाचा फोल्डर त्या फोल्डरला सिलेक्ट करून काय करायचं आहे इन्सर्ट बटन कोणतं बटन दाबणार इन्सर्ट हला आता त्याच्यामध्ये दिसत अलग अलग फोल्डर कळतात ना अलग अलग फोल्डर आहेत समजा तुम्हाला कोणता फोल्डर पाहिजे बेबी नावाचा फोटो पाहिजे तर कुठे आणणार दिसतं इथे फोटोज अलग अलग बाईक्स क्रिकेट फ्लॉवर जो फोटो पाहिजे सिलेक्ट करून काय करायचं पुन्हा एकदा इन्सर्टवरती क्लिक करायचं दिसत ह्याच्यामध्ये पिक्चर अलग अलग अजून अलग अलग तुन स्कोर है? है? <laughs> कदी -कदी है? पिक्चर पाहिजे स्कोअर करू शकतो आपण दाखवतोय पण समजा आता कधी कधी असा फोटो दाखवत नसेल अशा फॉर्म मध्ये डेटा दाखवत असेल बरोबर मग बघा इथे कळतो का की आपल्याला कोणता पिक्चर आहे ते नाही समजत आहे बरोबर ना अशी जर का इन्फॉर्मेशन दाखवत असेल फक्त फाईलचं नाव हो दाखवत असेल तर आपल्याला फोटो बघण्यासाठी कुठे जाणार आपण इथे दिसतं इथे मोर ऑप्शन मोर ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कोणत्या घेणार इथून लार्ज आयकॉनवरती क्लिक करायचं जा, कुठे जाणार लार्ज आयकॉन आलं आता जो फोटो पाहिजे सिलेक्ट करायचा आणि सिलेक्ट केल्यानंतर कुठे जाणार आपण इन्सर्टवरती क्लिक करायचं कुठे क्लिक करणार इन्सर्ट आला फोटो वर्डमध्ये आता बघा जसा फोटो सिलेक्ट केलाय ना वरती एक नवीन टॅब आलाय काय नाव आलाय इथे फॉरमॅट कोणतं ऑप्शन आलाय फॉरमॅट नमस्ते आता सर्वप्रथम बघा हा वर्ड आज इमेज घेतला आहे आपण पिक्चर घेतला आहे त्याची साईज खूप मोठी आहे मग साईज कमी जास्त करण्यासाठी काय करायचं आहे माऊस कुठे घेऊन जायचं आहे ते नोडवरती घेऊन जायचं आहे बघा इथे दिसतंय डॉटवरती किती डॉट आहे त्या डॉटला नोड बोलणार आपण किती नोड आहेत एक दोन तीन दाखवतो तीन नोड तीन नंतर हे दोन किती आले पाच आणि शेवटला तीन असे आठ नोड आहेत बरोबर आहे मग आता मला इकडून साईज कमी जास्त करायची तर माऊस मी मध्ये घेऊन जातो बरोबर नोडवरती बघा किती एरो आले दोन दाखवतात ना एरो एक डाव्या साईडला एक उजव्या साइडला तसं मी माऊस मध्ये घेऊन जातो आता किती एरो येतात सांगा जरा चार त्या दोघांमध्ये फरक काय आहे की दोन ॲरो आणि चार एरो ज्यावेळी दोन ॲरो येतात त्यावेळी त्याचा अर्थ असतो की साईज कमी जास्त होणार दोन ॲरोचा अर्थ काय होणार साईज कमी जास्त करायची आहे मग मी दोन आर वरती घेऊन गेलो तर साईज कमी करण्यासाठी इथे डाव्या साईडला खेचायचं आहे खेचलो डाव्या साईडला पुन्हा इथून पण साईज कमी जास्त करायची आहे इथून घ्यायचं तर वरती समजतं एवढं कळत साहेब साईज कशी कमी जास्त करणार आता इथून या साईडला घ्यायचं आहे समजा पिक्चर मला इकडून इकडे घेऊन यायचं आहे परंतु त्याच्यासाठी आपल्याला कोणता यूज करावं लागणार फॉर्मॅट समजतं ना बघा डायरेक्टली ड्रॅक्ट केलं पिक्चर तर येणार आहे ना का नाही येणार ना मग पहिलं पिक्चर सिलेक्ट केलं नंतर कुठे यायचं आपल्याला फॉर्मॅटमध्ये जाणार कुठे क्लिक करणार फॉर्मॅट नंतर कुठे येणार लक्षात ठेवा व्यवस्थित रॅप टेक्स्ट किंवा टेक्स्ट रॅपिंग करून लिहिलेलं असणार कुठे यायचं आहे रॅप टेक्स्ट आहे ना त्यामध्ये कुठे येणार आपण इथून टाईटवरती क्लिक केलं कुठे क्लिक केलं टाईट हॅलो आता पिक्चरला मधून घेऊन या बजावून है ना क्लिक करून घ्यायचा इकडे दाखवतो कुठे पाहिजे तिकडे पिक्चर समजलं कळालं कसं पिक्चर घेतलं इकडे समजतंय आता पिक्चर घेतल्यानंतर काय आता इथे फॉर्मॅट ऑप्शन दिला ना है? आता फॉर्मॅट वरती बघा अलग अलग इफेक्ट दिलेत आहे ना मला इथून एखादा इफेक्ट ट्राय करायचा असेल समजत ना एखादा इफेक्ट द्यायचा आहे तर कुठे येणार इथून दिसतंय बॅकग्राऊंड करेक्शन दिलेत ना इथून कोणती स्टाईल पाहिजे आपण इथून स्टाईल देऊ शकतो तो ज्याच्यावरती क्लिक करणार दाखवतोय पण हा इफेक्ट नको असेल तर काय करायचं मागे यायचंय कंट्रोल झेड करून तो तो ना बॅकग्राऊंड रिमूव्ह झाला इथे कळलं ना आता हा इफेक्ट नको असेल तर काय करणार आपण कंट्रोल झेड करून मागे येणार गेला इफेक्ट पुन्हा काय दिलं इथे कलर इथून आपल्याला अलग कलर पाहिजे असेल बघा पिक्चरची डिझाईनच चेंज केली आपण कलर चेंज केला आता पिक्चरचा पुन्हा मी काय करतो कंट्रोल झेड म्हणजे मागे आलो पुन्हा एक स्टेप पुढे काय दिलं आर्टिस्टिक इफेक्ट थोडा बाजूला घेतला इथून दाखवतोय बघा पिक्चर दाखवतोय अलग फॉर्मॅटमध्ये कळेल ना आपण असे कोणते इफेक्ट ट्राय करू हो शकतो बरोबर इथून अलग अलग इफेक्ट दिलेत आलं रिसेट म्हणजे काय होणार तर समजा आपण एखादा इफेक्ट दिला असेल त्याला बघा आता इफेक्ट घालून पिक्चरला नॉर्मलमध्ये आणायचं तर काय करणार आपण रिसेट पिक्चर नॉर्मल समजतंय कळतंय एवढं आता, आता इथे काय दिलंय पिक्चरची स्टाईल म्हणजे अलग अलग अजून स्टाईल पाहिजे पिक्चरला त्या स्टाईलवरती क्लिक करायचं आहे त्या त्यारोवरती कोणती स्टाईल पाहिजे नको असे फ्रेम बनवतो ना आपण बघा असे कधी कधी भिंतीवर लावले असतात ना पिक्चर तशा टाईममध्ये आपण पिक्चरला बनवू शकतो कळतंय हॅलो समजतंय एवढं बघू पुन्हा काय करायचं कंट्रोल झेड पुढे काय दिलं जरा इकडे येतो पिक्चरला पु, पुन्हा पिक्चर, पिक्चर बॉर्डर म्हणजे बॉर्डर येणार बाहेरून दाखवतो रेड कलरची लाईन पण त्याची काय करायचं आपण आउटलाईन वाढवायची तर कुठे येणार हे दाखवतो ना इथून इथून साईज वाढवा आलं आता कलर द्या एखादा बघा येतोय कलर इथून समजतंय नको तर काय करणार आपल्याला आउटलाईनच घालवायचे तर काय करणार आपण इथून नो आउटलाईन समजतं एवढं पुढं काय दिलं आहे पिक्चर इफेक्ट म्हणजे अजून समजा इफेक्ट द्यायचे अलग अलग तर पिक्चर इफेक्टवरती क्लिक करा प्रिसेट बघा झाला पिक्चर चेंज शॅडो पाहिजे तर शॅडो घेऊ शकतो आपण रिफ्लेक्शन जर तर काय इथून अजून एक पिक्चर दिसणार बघा बोलतो ना आपली परछाया बोलतो ना आपण त्याला बघा दाखवतो आपण रिफ्लेक्शन समजतंय ग्लो पाहिजे तर ग्लो इफेक्ट घेऊ शकतो आपण इथून हॅलो सॉफ्ट एजेस पाहिजे तर सॉफ्ट एजेस बेवल म्हणजे कॅडबरीची बघा त्या टाइममध्ये पिक्चर दिसणार आपल्याला दिसतंय कळतंय समजतंय असे कोणते इफेक्ट देऊ शकतो थ्री डी ऑप्शन नाही नाही तुम्ही थ्री डी ऑप्शन पाहिजे तर थ्री डी ऑप्शन घेऊ शकतो इथून हॅलो समजतंय अलग अलग इफेक्ट भेटणार आपल्याला इथून कळेल नको मी काय केलं क्लोज केलं समजतंय आता पोझिशन पोझिशन म्हणजे काय मग का इथे काय दिलं आहे पोझिशन दिलं आहे ना पोझिशनचा अर्थ काय समजा मला हे पिक्चरमध्ये आणायचं आहे बरोबर ना पेजची जागे कुठे आहे त्याची तो कुठे आणणार आपण इथून पोझिशनवरती क्लिक करायचं मग बरोबर पेजच्या मध्ये आणण्यासाठी कुठे घेणार आपण इथून सेंटर टॉपला पाहिजे टॉप उजवी साईडला पाहिजे तर उजवी साईड बरोबर आहे कोणती इफेक्ट घ्यायची होती आपण इथून समजतं एवढं कळवलं कसं घेणार पिक्चर आता पिक्चर नको तर काय करणार डिलीट पडून दाबायचंय कोणतं दाबायचं दाबायचंय डिलीट गेला पिक्चर बोला जरा पिक्चर कुठून घेतलं होतं कुठे जाणार इन्सर्ट इन्सर्ट नंतर कुठे क्लिक करणार पिक्चरवरती जाणार बोला ना इन्सर्ट नंतर कुठे क्लिक करणार पिक्चर आलं पिक्चर आपल्याला डायरेक्ट मिळणार का समजा नाही मिळाली पिक्चर तर सर्वप्रथम कुठे येणार कॉम्प्युटरवरती यायचं कुठे जाणार पहिलं कॉम्प्युटर नंतर कुठे आहेत आपले इमेजेस डी ड्राईव्हमध्ये आहेत कुठे आहेत इमेजेस डी ड्राईव्ह बरोबर आहे आता डी ड्राईव्हमध्ये जाऊन काय करायचं आहे इन्सर्ट डी ड्रायव्ह जाऊन काय करणार इन्सर्ट केला इन्सर्ट नंतर कुठे येणार इमेज फोल्डर ना इमेज फोल्डर माहिती आहे का नसेल माहिती काय करायचं एकावर क्लिक करायचं आणि इमेजसाठी काय टाईप करणार आपण आय टाईप करायचं आहे बघा आला इमेज नावाचा फोल्डर तो फोल्डरला काय करायचं आहे इथून इन्सर्ट आलं कोणता फोटो पाहिजे सिलेक्ट करा एखादा फोटो बरोबर नाही इथून सिलेक्ट केला इन्सर्टवरती जायचं म्हणजे एक एक फोल्डर ओपन करत जायचं आहे आता हे फोटो डायरेक्टली दिसत आपल्याला पण समजा फोटो दिसत नसेल तर कुठे जाणार आपण हा दिसतोय ते मोर ऑप्शन तर मोहर ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि कोणतं ऑप्शन घेणार लार्ज आयकन लिहिलं असणार किंवा थमनेल म्हणून असेल इथे एखादा कोणतं ऑप्शन असणार एक तर थमनेल म्हणून लिहिले असणार किंवा लार्ज आयकनवरती क्लिक करा ते फोटो समजते जो फोटो पाहिजे त्याला सिलेक्ट करायचं आणि सिलेक्ट केल्यानंतर कुठे यायचं आहे इन्सर्टवरती जायचं हॅलो जा। समजतंय आता इथून साईजवरती क्लिक करा नका साईज कमी जास्त समजतं ना माऊस नोडवरती घेऊन जायचं तर साईज कमी जास्त होणार इथून पुन्हा साईज होते कमी जास्त केली हॅलो आता हे पिक्चर आपल्या बाजू साव्या साईडला किंवा उजव्या साईडला घेऊन यायचं आहे म्हणजे जागेवरून हलवायचं आहे ना मग त्यासाठी कुठे क्लिक करणार आपण डायरेक्ट क्लिक क्लिक केलं तर पिक्चर येणार का नाही येणार मग पहिलं कुठे क्लिक करावं लागणार फॉर्मॅट बरोबर आहे पण फॉर्मॅट ऑप्शन कधी येणार जर पिक्चर सिलेक्टेड असेल तरच येणार समजते आता पिक्चर सिलेक्टेड आहे का नाही आहे मग फॉर्मॅट ऑप्शन दिसत का इथे नाही दिसत आहे मग काय करणार पहिलं पिक्चरवरती क्लिक करायचं येते केलं क्लिक नंतर कुठे येणार फॉर्मॅट केलं फॉर्मॅटवरती क्लिक नंतर कुठे यायचं आहे रॅपटेक्स कुठे गेलो होत आपण रॅपटेक्स आणि त्यामध्ये कुठे घेणार टाइट हॅलो आता बघा चार आरो आले ना आता इमेजला आपण इकडे तिकडे हलवू शकतो आता हे इफेक्ट पाहिजे तर इमेजवरती इफेक्ट देऊ शकतो आपण दाखवलं होतं ना पहिल्या वेळी इफेक्ट तेच इफेक्ट पण इमेजवर देऊ शकतो आता वरती ऑप्शन बघा काय दिलाय <coughs> दाखवतोय हिरव्या कलर मध्ये एक गोल त्याचा काय अर्थ आहे की आपण इमेजला फिरवू शकतो अशी बघा झाली इमेज पुन्हा पहिल्यासारखी पाहिजे समजतंय समजतंय हलोय <coughs> नंतर काय करायचं तू समजते एवढं आता एक पिक्चर घेतलं ना आपण तसं तुम्हाला अजून एखादा पिक्चर पाहिजे तो कुठून घेणार मध्ये जायचं आहे पिक्चर बरोबर मी इथं दुसरा एखादा पिक्चर घेतला आणि काय केलं इन्सर्ट करणार अर मग इन्सर्ट केल्यानंतर सर्वात प्रथम कुठे येणार आपण फॉर्मॅटमध्ये जायचं आहे नंतर कुठे येणार रॅप टेक्स्ट आणि कोणतं ऑप्शन घेणार टाईट ना ते कंपल्सरी पहिली स्टार्टिंगला हेच करायचं आलो आता साईज कमी जास्त करतो इथून मी बघा आलं दिसतंय एक दोन पिक्चर आता वरती आपला हे पिक्चर आहे त्याच्या मागे कोणतं पिक्चर आहे छोटे बेबीच आहे ना मग मला आता हे पिक्चर मागे टाकायचं आहे तर कुठे येणार दिसतंय सेंड बॅक तर ॲरोवरती क्लिक करतो मी <laughs> सेंड टू बॅक म्हणजे काय ना सर्वात शेवटी येणार है ना सेंट टू बॅक म्हणजे सर्वात सेव्टी येणार है ना आणि सेंट बॅकवर्ड जर तर काय की फक्त एकच स्टेप मागे येणार म्हणजे चार पाच पिक्चर असतील तर सर्वात सेवटी टाकायचं काय का आपण सेंड बॅक आणि सेंड बॅकवर्डचं अर्थ काय की एकच स्टेप मागे पाठवायचं आहे बघा गेलं मागे पिक्चर बरोबर आहे तसंच ह्या पिक्चरला पुढे आणायचं आहे मग कुठे आणार फॉर्मॅट है ना ब्रिंग फॉरवर्ड मग काय करणार ब्रिंग टू फ्रंट घेतलं काय होणार सर्वांच्या पुढे येणार आणि ब्रिंग फॉरवर्डचा अर्थ काय की एकच स्टेप पुढे येणार समजतं एवढं कळे आता यातला एखादा पिक्चर मी काय केलं डिलीट केलं समजा इथे मी एखादा पॅरेग्राफ घेतो इक्वल टू घेतला एक पॅरेग्राफ समजतंय आता या पिक्चरला मला काय करायचं आहे या टेक्सच्या मागे टाकायचं आहे मग कुठे येणार आपण फॉर्मॅट सेंड बॅकवर्ड आहे ना तिथे एरोवरती ते क्लिक करायचं आणि काय घेणार सेंड बिहाइंड टेक्स्ट समजा ना आपण इथून ऑप्शन घेऊ शकतो ना तर दिसत तर रॅप टेक्स्ट तिथून काय घ्यायचं आहे सेंड बिहाइंड टेक्स्ट बघा टेक्स्टच्या मागे गेला इथून कोणतेही फॉर्मॅट घेऊ शकतो मी कोणता घेतला सेंड बिहाईंड टेक्स्ट पुढे स्टुडिओ पुढे पाहिजे काय करायचं आहे इन फ्रंट ऑफ टेक्स्ट आहे ना मी बिहाइंड टेक्स्ट केलं बघा गेला के <laughs> पण आता मला तर पिक्चरला सिलेक्ट करायचं होतं का पिक्चर सिलेक्ट मग फक्त पिक्चरला सिलेक्ट करण्यासाठी कुठे आणणार आपण होममध्ये जायचं आहे हा दिसतोय तो ऑप्शन सिलेक्ट मग सिलेक्ट म्हणून जाऊन कुठे क्लिक करायचं सिलेक्ट ऑब्जेक्टवरती क्लिक करायचं ना? कर बागा। आता इथे क्लिक करा बघा झालं पिक्चर सिलेक्ट समजलं आता पुढे आणण्यासाठी कुठे जाणार आपण फॉर्मॅट आहे ना रॅप टेक्स। टेक्स्ट आणि कोणता ऑप्शन घेणार पाहिजे तर टायर्ड घेऊ शकतो किंवा इन फ्रंट ऑफ टेक्स्ट समजते मी कोणता घेतला इथून टाईट ऑप्शन घेतला म्हणजे आपल्याला पाहिजे तिकडे पिक्चर घेऊ शकतो आपण कळालं कसं गेलंय समजते इथे असा काय दिलंय क्रॉप क्रॉपचा अर्थ काय होणार की पिक्चरला मला समजा कट करायचं आहे समजतं ना एवढा पिक्चर कट करायचं तर कुठे येणार आपण क्रॉपवरती क्लिक करायचं आहे ते हॅलो आता इथून काही साईज कमी जास्त नाही होणार आहे नाही बघा इथून दिसतं टी करून आला इथे आहे ना टी सारखा अल्फाबेट आलं काय का तिथून ड्रॅक करायचं बघा झालं पिक्चर कमी पुन्हा होतं पिक्चर कमी चारी साईडने नंतर बाहेर क्लिक करायची एकदा बघा झालं पिक्चर कमी कळालं आता जी साईज आपण कमी गेली होती ती साईज पुन्हा वाढवायची आहे तर पुन्हा क्रॉपवरती क्लिक करायचं आलो मग आता बाहेर घे जायचंय तुन इथून आहे कळालं तर बाहेर क्लिक करायची तिथून जमेल एवढी प्रॅक्टिस आता नको होतं काय करणार पिक्चरला डिलीट केलं आहे ना हा पॅराग्राफ पण डिलीट केला समजलं पिक्चर कुठून गेलो होतो आपण इन्स्टमध्ये जाऊन पिक्चरवरती क्लिक केलं होतं करणार कराल एवढी प्रॅक्टिस पाहिली समजा ना पिक्चर ऑप्शन बघायचं व्यवस्थित इन्स्टर्टमध्ये जाऊन कुठे घेतलं होतं आपण पिक्चर मग एकदा पिक्चर ऑप्शन कळाला की आपण पुढचे ऑप्शन सहजरित्या करू शकतो बोला कुठे जाणार पिक्चर घेण्यासाठी इन्स्टरमध्ये जाऊन पिक्चरवरती क्लिक करायचं आहे आता कुठे मिळणार पिक्चर कॉम्प्युटर आहे ना पण समजा आपल्याला इमेज फोल्डर माहीत नाही कुठे आहे तो बरोबर ना इमेज नावाचा फोल्डर कुठे आहे तो माहीत नाही मग आपण शोधू शकतो इथून कुठे क्लिक करणार पहिलं कॉम्प्युटरवरती क्लिक केलं नंतर कुठे येणार दिसतं सर्च फोल्डर दिसलं ना सर्च मग इथे क्लिक करायचं आणि काय नाव लिहायचं इथे इमेज काय नाव लिहिलं ना? इमेज बघा दाखवतो इमेज समजते अलग अलग इमेज आहेत ना मग कोणता इमेज घेतला आपण इथून कोणती इमेज घेऊ शकतो हो समजतं ना मी डीमध्ये गेलो तिथून काय करायचं आहे इन्सर्ट बघा आला पुन्हा कळ माहीत नसेल तर आपण इथून डायरेक्टली शोधू शकतो करणार ना एवढी प्रॅक्टिस कसं केलं बघा शोधलं इन्सर्टमध्ये गेलो पिक्चरवरती गेलो बरोबर ना पिक्चर माहीत नसेल तर कुठे आणणार इथे येतं कॉम्प्युटरवरती क्लिक करायची नंतर दिसतोय ते सर्च ऑप्शन मग सर्चमध्ये काय लिहायचं आहे इमेज मग जी इमेज पाहिजे आपण घेऊ शकतो इथून दाखवतो ना सिलेक्ट करा आणि काय करायचं इथून इन्सर्ट दाखवतोय अलग अलग फोटोज समजते ना जो पण फोटो पाहिजे आपण इथून सिलेक्ट करू शकतो आहे ना सिलेक्ट करून काय केला इन्सर्ट करणार प्रॅक्टिस समजते कर ले वोड़ा, लगाये कर ले कर फक्ता करा एवढं नको असलं काय केलं डिलीट केलं करा एवढी फक्त पिक्चरची प्रॅक्टिस करा आधी हा लक्ष द्यायचे आता आता आपण कशामध्ये बघणार आहोत वर्ड मध्ये इन्सर्ट टॅब विषयी समजते ना पहिला आपण वर्ड चालू केला ना आता आपण इन्सर्ट टॅब मध्ये बघणार आहोत कोणते कोणते ऑप्शन आहेत पहिला काय दिलं ते पिक्चर बरोबर ना इन्सर्ट मध्ये काय दिलंय पिक्चर पिक्चर पिक्चरचा अर्थ काय की इमेज समजा आपल्याला एखादा फोटो घ्यायचा आहे समजते तो फोटो आपण जे सेव्ह केले आहेत ना त्यातला एखादा आपण फोटो पाहिजे असेल वर्डच्या तर आपण फोटो घेऊ शकतो कुठून घेणार इन्सर्टमध्ये जायचं जा जा। पिक्चरवरती क्लिक करायचं कुठं ना इन्स्टमध्ये जाऊन जा। पिक्चरवरती क्लिक करायचं आहे बर बरोबर आहे मग आपले इमेजेस जे आहेत